Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अकोला, पंचायत समिती Murtijapur येथे 7, 8 व 9 नोव्हेंबर रोजी दिवाळी फराळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांच्या विविध बचत गटांनी उत्कृष्ट फराळाचे साहित्य रॅपलिंग, पॅकिंगसह तसेच पणत्या, दिवे तयार करून विक्रीकरिता स्टॉल लावण्यात आलेत. या महोत्सवात माना, कुरुम, जामठी बुद्रुक, खापरवाडा येथील बचत गटांनी सहभाग घेतला. जिल्हा अभियान संचालक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या संकल्पनेतून जिल्हा अभियान सहसंचालक तथा प्रकल्प संचालक व गटविकास अधिकारी Murtijapur यांच्या मार्गदर्शनाखाली उमेद अंतर्गत स्थापित स्वयंसहायता समूहाने दिवाळीनिमित्त तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने तालुका स्तरावर दिवाळी फराळ महोत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी तालुका अभियान व्यवस्थापन कक्षातील स्टाफ, स्वयंसहायता गटातील महिला उपस्थित होत्या. दिवाळी फराळ महोत्सवाला तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. बचत गटाच्या माध्यमातून विक्री ही मोठ्या प्रमाणात होत आहे. तालुक्यामध्ये प्रथमच गटामार्फत फराळ महोत्सव आयोजित केला आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीने आज दिनांक 7 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर या कालावधीमध्ये पंचायत समिती Murtijapur येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत फराळ महोत्सव कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी CO madam आणि तसेच प्रकल्प संचालक मनोज जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य अभियान कक्षाच्या सूचनेनुसार आज हा फराळ महोत्सव या तालुक्यामध्ये साजरा होत आहे. तरी तालुक्यातील गट यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि दिवाळीचं फराळाचं साहित्य घेऊन ते पंचायत समिती आवारामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी चांगला प्रतिसाद या स्टॉलला मिळत आहे. तालुक्यातील सर्व जे नागरिक आहे ते भेट देत आहे, खरेदी करत आहे, विक्री करत आहे आणि पंचायत समिती अधिकारीसुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. पंचायत समिती सदस्य सर्वजण विक्री चांगली झालेली आहे यांची. माना येथील माऊली गट तसेच जामठी येथील देवांशी गट या ठिकाणी सहभागी आहे आणि कुरुम येथील जिजाऊ उत्पन्न गट हा गटसुद्धा विक्रीसाठी तयार आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आमच्या तालुक्यात मिळालेला आहे आणि यावर्षी पहिल्यांदाच हा महोत्सव साजरा केलेला आहे आणि याच्यातून आम्हाला चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी मिळालेलं आहे आणि चांगला अनुभवसुद्धा या ठिकाणी आलेला आहे.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.